हा ह्याला वायता घे तोडे नीट तोडे हे करीना, टिपरी तशीच पडलेली. त्या बायानी भाकरी केल्या का नाही काय काय अजून. अरे खुशी खुशी,
काय झालंय?
अरे स्वयंपाक बियपाक झाला का नाही?
झालंय ना.
मग जेवायला बिवायला द्यायचं कळतं का नाही?
हा मला कळलं ना, मी तिकडे येते ना घेऊन भाकरी.
अरे तोडही चालू आहे राणा, तिकडे गेलो त्यांच्याकडे पाहायला.
आणि तुम्ही तोडत होते काय ऊस? तोडही पाहायला गेलते मग?
मी नाही हो तोडीत, पण ट्रॅक्टर पाहिला टिपरे बिपरे मागं राहत्यात करायच काही, ते कोणी गोळा करायचे?
हा राहतात,
जाम झालो मी.
जाम झाले असते. तर तिथं एखादी बाया भारी तर नाही दिसायला माझ्यापेक्षा.
तू स्वयं ऊस तोडेवाले. अरे काय का तुझं अख्खं आयुष्य गेलं, आता पोरगी लागणार आली पार, त्याचा नुसता संशय घेण्याचंच तू आयुष्य गेले.
काय माहिती काय करत होते तिकडं.
हा काय करीत होती तिथे टिपरे, मग यायचं ना तो यायचं माझ्या बरोबर. म्हणजे मला घरातलं काम कोण करायचे?
मी काय आले हो? हा
हा लय लय कामाची तू. पण स्वयंपाक झालाय का?
झालंय, अगोदर गिळायचं आणि मग जायचं ना तिकडं.
तू झालता त्यावेळेस, झालता तयार? हा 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 करीत होत तू.
मग गरम गरम चपात्या करत होते मी.
1.5 तास लागला असता मला इथं, तोवर ते ट्रॅक्टर गेला असता निघून, टिपरे तशीच राहिली असती.
हा लय शान आहेत बघा.
तूच लय शेणी बाई, मा चुकलं, मी येडा आहे.
हा मग येड आहे.
हा मी येडाची म्हणून तू माया पदार्थ पडली तू, म्हणून आता काय येडाच केला तू, म्हणून येडा झालो ना
हा येडच आहे. हा मी इडी होती, असलं पदरात पाडून घेतलं.
तू. आता डोक्याची नको मंडई करू.
हा मीच डोक्याची मंडई करत असते, तिकडं मंडई बघून आले असते ना लय मोठी.
तुझ्या संग आहे ना बोलण्याचाच अर्थ नाही काही. तू आहे ना जेवायला दे मला चल. आणि ती कार्टी कुठे गेली?
नाही देणार जा. अहो असं नाही, दस मैत्रिणीला भेटाय गेली ती म्हणली इकडं खाली.
मैत्रीण बेटा तुला लक्ष ठेवता नाही का? कोणत्या मैत्रिणीकडे गेली?
आता मैत्रीण तिच्याच मागं जाते मी, मैत्रिणीला भेटाय गेले.
लाव फोन मग तिला, फोन लाव. कुठे बघ बरं,
फोन लाव. फोन घेऊन नाही गेली ती, तशीच गेली.
चेक. येऊन दे तिला, बघत तिच्याकडे, येऊन दे तिला, बघत तिच्याकडे. तो का आलीच आलीच.
आली बघा महाराणी नाव घेता आल्या.
हा कुठे हिंडत होती रे?
हा बोल. ते मी मैत्रिणीकडे गेले होते.
इथं आईला कामात मदत करायचं हे करायचं सोडून सकाळ सकाळ कुठं बोंबलं हिंडत ती मैत्रिणीकडे?
अहो मदत नका का करीना, पण
हा
ते अभ्यासासाठीच गेले होते मैत्रिणीकडे.
अभ्यास तर केला पाहिजे ना.
हा काय अभ्यास केला मैत्रिणीकडे जाऊन तू?
हा. हा मी का ते मराठीचा
हा हा मराठी तुला येत नाही नाही का? मराठीचा अभ्यास करायला गेली तू.
व्याकरण.
तुझं आहे ना बरेचशा गोष्टी माझ्या कानावाल्यात काय
काय हो
काय
तू सांगन नंतर. आणि तुला एक स्थळ पाहिलंय आता, गपचीप लग्न करायचं, ती शाळा बिळा बंद, कॉलेज.
असं कसं?
असं कसं?
मला शिकायचंय अजून. असं तुम्ही शाळा नाही बंद करू शकत बाबा.
तुला तुझ्या भाषेत तिला सांगता येतं ना, झापडीन मग मी तिला
आपण काय केलंय काय पोरीनी ती तर सांगा ना मला.
हा,
सांगन तुला मी काय केलंय ती, पण तिला लग्नाला तयार कर पहिली.
माझ्या समोर सांगा की जे सांगायचंय ते.
हा
आणि मी लग्न नाही करणार हा बाबा.
का मला काय कळत नाही का? मी गावात आहे का कुठं गावाच्या बाहेर राहतो? हा तुलाही हुशार झाली का माझ्या आधी झाला म्हणली.
पण मला लग्न नाही करायचंय, मला शिकायचंय.
का लग्न करायचं नाही तिला विचार बरं, विचार बरं तू का करायचं नाही?
का करायचं नाही लग्न?
ते ते मला शिकायचंय म्हणून नाही करायचं लग्न.
हा
शिकायचंच आहे का दुसरं काय आहे?
तिला विचार नीट.
कुठं काय काहीच नाही,
असं का हाकलत हाकलत बोलती, नीट बोल की.
नीटच बोलते.
हा काय काय नीट सांग, नीट सांग,
काय काय?
बाबा
हा, हाणू हाणू नका, हाणू नका, हाणू नका, हा हाणू नका.
खरं सांग. हो खरं सांग,
सांगते ती, खरं सांगते.
सांग सांग पटक्यात.
हा सांग सांग पटकन सांग.
का नाही लग्न करा सांगू तुला, का नाही करा सांगू?
का बरं, काय काय झालंय?
सांगू ती ना तो रावल्या टुकार ते गावातला म्हणते ती
बाबा नको ना,
हा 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 होय.
टुकार गाबड त्या सगळं इकडे ती. हा हा
आणि तू
बाबा
आणि तू काय करती?
काय
सोडा ना.
हा सोडा ना.
अगं तुला काय अक्कल फिक्कल वाटते का नाही जरा लाज?
आई गं.
हा
हो
सोडा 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 सोडा, मी बघते तिला घरात.
हा
काय काय चाललंय तुझं? काय चाललंय काय तुझं?
आजच्या ती पाहुणे येणार आहेत, लग्नाला कर्मा द्यायचा आणि लग्न करायचं.
मी नाही करणार लग्न, नाही करणार.
मुलगा चांग नाही करणार तू, तुला
राहुल
मलाच हाना तुम्ही, मलाच हाना, पुरीकडे नका लक्ष देऊ.
तू लक्ष जास्त कुठं नेमकं माझ्यावर ध्यान ठेवून दिसतंय मी कुठं जातो आणि कुठं कोणाकडे जातो.
बाबा,
पुरी आहे लक्ष तू? हा
आता माहिती का मला मैत्रीण म्हणून गेल्या बाहेर.
बाबा राहुल चांगला आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार.
चांगला आहे मला माहित नाही का? अरे मला माहित आहे तो कसला आहे, सांग तिला.
अगं अख्खं गाव टुकार म्हणतय त्याला आणि तू म्हणती चांगला आहे.
पण माझ्यासोबत चांगला आहे तो, हे महत्वाचं आहे.
अरे साऱ्या दुनियात बी आवडा आहे ना तो.
हिला काय माहिती,
नाही पित तो दारू,
हा नाही पित तो दारू?
हिला काय माहिती?
नाही पित.
नाही पित का? त्या सांग
बरं ठीक आहे, असलं तर असलं दारूचं व्यसन, बाईचं तर व्यसन नाही ना त्याला.
भीक मागून खाशील का त्याच्यावर? हा काय खाशील?
हा काय खाशील ग?
हा
माझं प्रेम, मी लग्न केलं तशीच करणार.
हा तुला प्रियम प्रियम, तुला प्रियमच आठवतंय नुसतं, प्रियम प्रियम.
हा
परत जर प्रियम नाव तोंडातून काढलं ना मग सांगते तुला.
पण
ही तुझी सगळी चुकी आहे, पोरगी डोक्यावर बसून ठेवली.
माझी काय चुकी? हा
पण मी लग्नासाठी हो नाही म्हणणार.
नाही म्हणणार
नाही म्हणणार.
हिला घरात गेल्यावर बघते मी आता.
कशी नाही म्हणते बघ तू पग तिला नाही तर मग मला सांग, मग मी कशी
आणि जर तुम्ही मला जबरदस्ती लग्नासाठी हो म्हणायला लावलं ना तर जीव देईन मी माझा.
जीवच मारीन, मी मारीन, तू काय जीव मी मारीन, जीवच मारून टाकीन, मारून टाकीन.
बर बस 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 बस,
काय कशी नाही हो म्हणते बघतो ना मी.
मला नाही करायचं लग्न.
आतमध्ये जेवायचं नाही मला काय, जा बघ तिच्याकडे मी ठोका ठेवून.
माझ्याच येते येऊन जाऊन.
हा याला यांची साडेसाती एक
एकाच फाट्यावर लय लोड आहे, वायर दणदणात.
राहुल
अरे काय झालं? सावकाश सावकाश श्वास घे. हा
मला काही नको सांगू, आपण लग्न करतोय पळून जाऊन.
अगं वेडी झालीस का? मी अजून स्वतःच्या पायावर उभा नाही. हो, मी मळ्यात काम करतोय, मला पैशाचं वगैरे जरा विचार कर ना तू.
आता हा विचार करायचा वेळ नाहीये.
एक काम कर, 2 दिवस मला वेळ दे, मी ना काहीतरी पैशाची वगैरे सोय करतो आणि मग आपण जाऊ.
अरे तू ऐकून तर घेशील. आज सकाळी बाबा म्हणत होते मुलगा बघायला येणार, असं तसं तुझं लग्न लावून देऊ, त्याला तुला हो म्हणावंच लागन. मी म्हंटल नाही, माझं राहुलवर प्रेम आहे. तर ते म्हणे की खूप टुकार येतो, मी तुझं लग्न लाईन लावून देणार त्याच्यासोबत. मी हा
तू सांगितलं ना बाबाला? आता माझं पण तुझ्यावर खूप प्रेम आहे. ऐक, 2 दिवस माझ्यासाठी वेळ दे.
2 दिवस नाहीये वेळ. बाबा बाबा तुम्ही त्यांना हाणू नका ना बाबा.
इकडे.
बाबा
काय करतो?
राहुल पळ, राहुल.
बाजूला.
आम्ही प्रेम करतो एकमेकावर.
प्रेम करतो, खायला आहे तुला खायला घरी?
हा हा, आई आई मी कष्ट करीन, कमवीन, तिला खायला घालीन.
हा काय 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 खातो घरी? हा माझी पोरगी तुला द्यायची नाही आणि तू परत माझ्या पोरीच्या नादी लागायचं नाही.
आमचं लग्न लावून द्या.
बाबा आमचं प्रेम आहे.
एकाच माझ्या जीवच मारीन.
आमचं प्रेम आहे एकमेकावर, आम्ही जगू शकत नाहीत.
काय प्रेम असलं प्रेम खायला देत, तुमचं प्रेम गेलं चुलीत. काय ते मला सांगायचं नाही.
मानसी बाबाला समजून सांग,
काय हो तू बोल नको.
बाबा आमचं प्रेम आहे, मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे बाबा.
थोबाड फोडू. इकडे इकडे.
तिला मारू नका.
अहो मला करूनच फोन येतोय, तिचा फोन येतोय. ती कुठे गेली पाहायला? काय तुला गुढीत सांगतोय ना, तुला गावात सुद्धा राहून देणार नाही.
मानसी तू काळजी नको करू, मी आहे.
गावात काय गावात सुद्धा राहायचं तू काय चुकीचं केलं नाही.
आम्ही काही चुकीचं केलं नाही, आमचं एकमेकावर प्रेम आहे.
ती माझी पोरगी मी
बाबा राहुल चांगले.
आवाज बंद. काय तुला एका भाषेत सांगतोय आता, परत तिच्या वाटेला गेला कुठं भेटला तर तुला जीवच मारला, तुकडे करून आहे ना पत्त्यात भरून मी कुठं बी टाकू ती. काय आणि चल तू चाल
बाबा नको ना.
चल घरी,
मानसी
राहुल राहुल
चाल पुढे, चल चल पुढे.
मानसी मानसी, मी संध्याकाळी येतो, तू काही काळजी नको करू.
येत राह आता, नाही तुला पोत्यात मारला गोरी तू पड.
राहुल
चल
बाबा सोड मला, जाऊ दे बाबा.
चल घरात.
बाबा सोडा ना हो. माझं खरंच प्रेम आहे हो त्याच्यावर बाबा.
हो चल. खुशी खुशी तुला सांगितलं ना घरात जाऊन नेऊ नको. कस काय गेली? हा
कस काय गेली म्हणजे? मी आता काम करत होते घरात.
ती कुठे गेली ती माहिती आहे का?
कुठं?
त्या रावल्याला भेटायला. तू काय करते घरात?
अगं तुला किती वेळा सांगितलंय प्रेम नाव काढायचं नाही तोंडातून, तू डायरेक्ट भेटायलाच गेली.
हा तुझं मुस्काड हाणलं पाहिजे. काय नाही मला बाकी माहित नाही. उद्याची उद्या ते देवळात नेऊन लग्न लावून द्यायची.
बाबा मला लग्न नाही करायचंय, मला तुमचे बाबा मला त्याच्याशीच लग्न करायचंय.
तुला सांगतो त्याला पोत्यात भरीन मी, येऊन त्याला कसाही करतोय, जीवच मारीन त्याला, तुला तरी मारीन.
तुम्ही ए आई,
पण
ए आई तू सांग ना कसं समजून बाबांना, तो चांगला आहे, मला त्याच्याशी
ती काय सांगती
मी
लग्न करायचं.
चप्पल.
काही सांगू शकत नाही तुला. कोण काळ कराय कोण सांगितलं होतं?
कुठं काळ केलं? माझं प्रेम आहे त्याच्यावर.
अरे पुन्हा प्रेम करावं ही तरी कळायला पाहिजे ना तुला. ते छपरी पोराव
छपरी नाहीये बाबा, तो चांगला आहे.
तुला सांगितलं कळतं ना? तुझ्या वाईटासाठी करतो आम्ही का भाल्यासाठी करतो? ए सांग ना तिला समजून.
अहो लय कष्टाळू आहे तो, जेव्हा कष्ट करतो ना तेव्हा
मी काय नाही सांग
तुझ्या डोक्यात अशी खुर्चीच घालीन.
खातो.
तिला तुला नीट सांगता येते का?
सांगते सांगते.
तुझ्याकडेच बघतो आता.
आपण लावायचं लग्न माझं आता.
तू जाच लाडे हा, तुला सांगितलं कळतं ना?
आपण जात होती मैत्रीणकड.
जम तू उद्या लागणार तयार आहे की नाही? आहे किंवा नाही, नाही हिला आजच मारून टाक.
नाही नाही, हा म्हणती, हा म्हणती, हा म्हणती, हा म्हण, हा म्हण, हा म्हण, नाही तर हा म्हण, हा म्हणली, हा म्हणली, हा हा म्हणली.
कुठं हा म्हणली ती? हो हा मग उद्याच लग्न. हा तुम्ही मार खाशील आणि ही बी,
अगं प्रेम थोड्या दिवसाचं असत.
आणि तिला कोंडून टाक्या खोलीत.
कोंडून टाक. कशी घरात बाहेर तू बघतो आणि तो कसा रावले ते बघतो मी.
कशाला कोंडायची?
मग
आपण समजून सांगितलं समजन तिला, समजन ना?
अरे बाळा, तू चांगल्यासाठीच करतोच ना आम्ही, आम्हाला वाटतं तुझं वाईट व्हावा. हा हम्म
अगं ते अख्ख्या गावातलं टुकार पोरग आहे ती,
आणि तू त्याच्यावर प्रेम करत बसली. हम्म
त्याच्या नादी लागून तुला काहीच भेटणार नाही, काहीच.
बोंबलं धिंडते कोण कडबी.
काय भानगड, काय चाललंय? कालवाला का फारच मला तिकडे ऐकायला भेटलं.
काय नाही असंच चाललंय.
हो झालं सगळ्या गावात घाल मग पार मग इज्जतीची पार ही करून टाकली तू.
प्रेमाने पोट भरतं का? आई वडील काय वाईट करणार तुझं? पण ते आहेत ते म्हणलं तुमच्या कोण मामाचं काही ते आत्या बहिणीचं पोरग.
हम
नाही त्यांना सांगितलंय येणार आहे ते थोड्या वेळाने.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
उद्याच लगेच लगेच लग्न लावून टाक देवळात.
काय पैसे पाहिजे लागतील का?
काही काय अडचण नाही,
काय
ठीक आहे,
पैशाची काय अडचण तवा,
नाही काय नाही, आज आले ना की लगेच करून टाक.
आणि येडे पण नको करू.
तिच्याच भल्यासाठी ना, दुसरं काय तवा.
प्रेमाने पोट नाही भरत नाही, पण चांगल्यासाठीच करतेत ना,
समजतंय ना बाळा तुला? हो हम्म समजतंय ना, तुझ्यासाठीच करतोय.
म्हणतेत ना ते. नाही चल नका टेन्शन घेऊ, लागा कामाला आणि पैसे बिसे लागले तर फोन करा.
हम्म
तसं करतो तुम्हाला फोन आम्ही,
सांगतील समजून सांग आणि याला नको करू. ऐक,
आणि उद्याच्या लग्नाला लगेच या तुम्ही.
ए नात्याचं पोरग आहे तुझं, काही दुसऱ्याचं पोरग आहे का?
हा
अहो ती पोरग किती भारी आहे दिसायला, नोकरीला आहे, सगळं आहे, शहरात
ए मस्त चांगलं पोरग आहे, नोकरी आहे. ठीक आहे, लागा कामाला लागा.
तोंड तोंड बघ ना तिचं कशी करती.
राहतय.
तुम्ही फोन करा, फोन करा, तयारी करा.
हा नाही नाही, ती पाहुण्याला फोन झालाय, सगळं झालंय, सगळं ठराठरी झालं, ठरलंय,
अगं ती शहरात राहतय, शहरात.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही येणं नको करू, लागा कामाला.
सगळं सगळं ठरलंय.
चल चल चल, हिला कपडे बिपडे आणावा जरा.
काय सगळं होईल तिचं, सगळं तिच्या मनानुसार होईल, पण ती नीट राहिली पाहिजे, हे असं तोंड पाडून नाही राहिली पाहिजे.
आता जाऊ द्या, झालंय ना आता, झाला विषय.
हा
चल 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 आतमध्ये.
झालं एकदाच.
ओ मामा, अहो काय चाललंय तुमचं? काय राव, फोन नाही काय नाही
अरे सौरभ ये ना काय. अरे का असं झालं गडबडीत, एवढ्या गडबडीत म्हणजे परवा दिवशी लग्न ठरलं आणि काल तो उरकून टाकलं.
काय? हा काय राव, तुमच्या भरोशावर बसलो मी माहिती का?
ते आमची बहीण बी ना काय ऐका ना,
काय त्या बहिणीला काय तेव्हाच हीच पडली होती माहिती का? दुसऱ्या पोरी नव्हत्या माहिती का?
पूर्ण IT इंजिनियर आहे, चांगलं आहे, गरिबी बरी बरी परिस्थिती आहे.
आमचं लागा इकडे 25 एकर डाळिंबी.
बघतो तुला बी पोरगी बघतो, नको का?
काय तुमच्याच भरोशावर हो तुम्ही.
हा मी आहे ना, मग नका काय मामात आहे ना अजून.
काय मामा आहे आता, मामाची पोरगी गेली ना, आता काय करायचं मी?
जाऊ दे रे, दुसरी बघू ना आपण, पोरीला काय उतारलाय तेव्हा आपण बघू ना.
काय चेन लागणच केली काय?
हं
चेन लागणच केली काय?
बहिणीने घातली ना
त्यासाठीच पोरगी दिली असेल तुम्हाला. काय तसं लय
चैनीसाठी देईन का आपला ऊस चालला इथं किती कमी लसूणच ट्रक भर जाईन.
काय उसाचं काय? हा लसूण काय चार वापर असणार नाही, लसूण ट्रक भर जाईल.
हा चेअर वाफ काय तेव्हा 1.5 एकर लसूण येला का, लोक कांदा लावतात, आपण लसूण लावलाय.
थोडं 1.5 एकर राव. खरंय तुमचं.
हा
बघा तेवढं घ्या आता म्हणावं काहीतरी.
बघतो बघतो तुला बी पोरगी बघतो.
एवढ्या उन्हाळ्यात गा लोकांना चारू द्या जेवण थोडं, गुलाबजाम बासुंदी बिसुंदी काहीतरी.
नाही नाही बघतो बघतो तुला बी, तुझं बी आहे डोक्यात, हाय डोक्यात तुझं बी सौरभ.
मोकार काय होतं आता सध्या तरी बेकार झाली.
बघतो तुझ्यासाठी पोरगी बघू आपण. आता मी निवांत झालो, पोरगी लग्न झालं ना निवांत झालो, त्यातून मोकळा झालो.
बघा बरं झालं ती पिसळ गेली, ती लय वाईट दिल राव तुम्हाला खरंच.
तुला का आलं काय?
मग काय अख्ख्या गावात झाली ती तुमच्या गाव.
आणि तू केली असती का मग?
मी काय करतोय म्हणलं आपलं जाऊन बघावं जरा सुखा दुःखात सामील व्हावं आपल्या.
हा नाही, त्याच काय नव्हतं येडं ती तू करणार त्याचं कोणी हे तर तिला अक्कल नव्हती.
काय त्या रावल्याच नादी लागली काय, तिला पण आकर नाही काय नाही.
पोरांचं कसं असतं,
तर तुम्हाला कळत नाही बाई, तुमची पोरगी तुमच्या ताब्यात ठेवली पाहिजे ना.
पोरांचं कसं असतं, पोरगी मग ताब्यात आता मला काय माहिती, आईने बघितले पाहिजे ना.
मग हा तसं आहे, तुम्हाला बाहेरची काम असतात.
ती मामी, तुझी मामी.
मामीचं करे तिला आखरीचं बागच नाही, तुम्ही बसली डोक्यावर घेऊन ठेवली तिला.
हा तीच झालंय, तसंच झालंय, घरातलेच काम त्याला उरकत नाही.
मामीच मुस्काडा आता बरोबर चांगली
मामी एखादी रेटावं लागणार आहे.
चांगली मुस्काडायची.
नाही खरंच रेटणार आहे मामी. मी मामीनेच एवढा उद्योग केलाय ना, मामी तर रेटणारच आहे मी.
ती मामीमुळे झाले, दुसरं काही नाही. ती घेती मोबाईल चिनपाट तसलं आणि ती तुम्ही टाकताय 700 ना 800 रुपये रिचार्ज लगेच.
हा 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 त्याच्यात नाही ना, ते सगळं सगळं बंद मामी बंद नाही. तुझं चमोगा बाळ म्हणीन निघ म्हणीन. आणि मामीचं दुसरं तसं नाही बाबा, मामीच आहे ना, मामीचं दुसरं काय नाही, पूर्वी ध्यान नाही, ध्यान माझ्या.
हा, नाही तसं नका करू, मामी गेल्यावर तुम्हाला भेटन का? तुम्हालाच भेटा ना.
आता मी या वयात कुठं काय करायचो बाबा.
नाही जाऊ तुम्ही काही नाही, तुमचं झालं गेले आता पोरगी झालं.
परवा दिवशी म्हणली काय माहितीये का, ती उसा टिपरे गोळा करायला गेलो, म्हणजे तोडेवालीच पटली तुम्ही एखादी.
पटवलं ना खरं.
<laughs> तो ठोका टाकू थोडा एखादा जा पळे पाठव्या, काही आपलं डोकं काय करतो.
बरं जाऊ का मी आता, जाऊ का?
बरं झालं बा, यंदा सीझन मध्ये तर लग्न झालं, नाही तर असाच राहिलो असतो. आपला हक्काचा मामा होता, त्याच्यामुळे नाही अडचण आली आपल्याला.
काय अक्षय,
काय काका?
काय का गपचूप लग्न केलं तू? काय सांगितलं नाही, काय नाही, काय नाही, बोलावलं नाही, पार्टी नाही, काय नाही. हा
अरे काय लग्नात सांगू बा, मामाने नुसता फोन केला आणि म्हणला ये.
हा,
बरं खाली तर बस, तुला सांगतो बा लग्नाचं.
असं आहे. बर बर.
बस बस. मामाने फोन केला, बोलून घेतलं.
हा,
काय तिथं गेलो लग्नाचा विषय काढला.
असं झालं का?
एक तर पुरी भेटत नाही म्हणलं चला हा हक्काची मामाची पोरगी.
हा हा, ते आहे.
मानसी
काय पार्टी बिर्टी काय कधी करता काय?
पाणी आण रे.
आणते.
काय बोलावता नाही आलं काय, आता गडबडीतच झालं तेवढं लग्न ना.
नाही, गडबडीत का होईना, पण झालं त्याला महत्व आहे.
नाही रे बाबा,
हा.
पाणी घे.
पाणी.
चहा ठेव मानसी.
काय चहा?
चहा चहा ठेव. जोडीदार आला लय दिवसातून आलाय घरी, लग्नाला नाही बोलावला, बोलावता आला आपल्याला.
मी नाही ठेवणार चहा, माझी तब्येत बरोबर नाहीये.
अरे तो लय दिवसातून आला आपल्या घरी.
मग तुम्ही ठेवा चहा, एवढेच मित्राची हौस असेल तर त्यांना चहा पिऊ घालायचा असेल तर.
अरे काय लागा तुझ्या मामाची मुलगी काय बायको केली तू अशी?
नाही अरे तिला कामाची सवय नाही ना जास्त, तिच्या काय जमत नसेल, जमत नाही तिला चहा अजून ना. हा
बघा,
असं बोलायचं असेल ना तर इकडं आमच्या घरी यायची काही गरज नाहीये, कळलं का? सांगा तुमच्या मित्राला, अशी मुलगी म्हणे.
आता कसं नवीन पुरी तर जाऊ दे, ऍडजस्ट करून घ्यायला. आता नवीन, आता लग्न झालं किती 2 दिवस तर नाही झालं.
नवीन मुलगी आहे पण लवकरात लवकर बाई आहे ही केलं तरच होतंय.
हाय आता सांग, हाय होईल हळूहळू रुटीन बसल्यावर तिला.
आता बाहेर केल्यावर नाही जुळायचं मग.
नाही ना मी सांगतो तिला. आता कसं नवीन आहे मामाची, त्याच्यामुळे जास्त बोलता येत नाही. चला होईल हळूहळू.
बर बरोबर, चला येऊ का मग?
बरं चल. हा मग काय, आणि तेवढं मन नको कोणाला की आता हाय नवीन आहे घ्या समजून घे.
बर बर बर, घ्या सांभाळून तुम्ही.
हा करीन आपलं बाय, काल फोन करीन तुला तिकडं.
चालतंय चालतंय.
चालतं हा.
लग्न झाल्यापासून राहुलला फोनच नाही ना केला मी. करू का फोन? करतेच.
आहे तो आता कोणाशी बोलत आहे. आपण प्रतीक्षा किंवा नंतर कॉल करू शकता.
कोणाशी बोलत असेल आता हा?
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना मानसी.
कोणाशी बोलत होतास तू?
अरे ते मळ्यामध्ये ना एक जणाला काम सांगत होतो. बोल ना, काय म्हणते?
काय तू त्या दिवशी आला पण नाही, नाहीतर आपलंच लग्न झालं असतं. आपलं ठरलं होतं ना पळून जायचं.
अरे ठीक आहे, पण मानसी मी अजून कमवत नसल्यामुळे मी अडचणीत होतो ना. मी तुला म्हणलं होतं ना तू थांब.
बरोबर आहे, पण माझ्या घरच्यांनी दिलं ना माझं लग्न.
पण तरी पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
माझं पण आहे तुझ्यावरती प्रेम, मी कुठं म्हणते नाहीये, अजूनही आहे. पण आता माझं लग्न झालंय रे, नवरा आहे.
अरे मला पण खूप वाईट वाटते, पण काय करू, मी पण हतबल झालतो ग.
मग काय करायचं पुढं?
रडू नको तू, आपण भेटू आपण.
मला पण तुला भेटायचंय, मी खूप मिस करते तुला.
बरं संध्याकाळी ना तुझं काम उरकल्यावर.
मानसी,
हा,
कोणाच फोन होता का?
मैत्रिणीचा होता.
पण तू तो माणसाचा आवाज येत होता, पुरुषाचा.
हा, तिचा आवाज तसा आहे ना म्हणून.
बाकी नाही ना काय?
नाही, तसं काही नाही.
तू एवढी बेली आहे का?
कुठं काय, मी कुठं भिले काय?
मग चेहऱ्यावर भीती दिसते तुझ्या लय. कोणत्या मुलासोबत बोलत होती तो? त्याचा आवाज मुलाचाच येत होता तो.
मी म्हंटल ना तुम्हाला, मी मैत्रिणीशी बोलत होते ते.
मी इतका पण येडा नाही की मला आवाज ओळखत नाही. एवढं तू म्हणली त्याला भेटायचं हे. हा, इकडे बघून बोल माझ्याकडे.
ते मैत्रिणीला भेटायचं असं म्हणत होते मी.
तुझं पहिलं काय असन मला काय माहित नाही, पण हे असे उद्योग चालू असते ना तर मला मामाला मामीला फोन करून सांगावं लागेल.
नाही नको, मम्मी पप्पांना काही नको सांगू, माझं चुकलं, मी परत नाही असं काही करणार, एकदा माफ करा मला.
असे परत धंदे कळाले मला असं बोलते कोणत्या मुलासोबत आणि हे, तर मग बघ.
नाही, मी नाही करणार परत असं काही, चुकलं.
बरं जा, जेवायला केलंय ना?
हा केले ना, घ्या ना तुम्ही तुमच्या हाताने, म्हणजे देते मी.
तर जेवायला घे मग. कळालं काय सांगितलं मी?
हो हो.
लक्षात.
बाई ग, काही वेळ आली बाई माझ्यावर. गुरांना खाऊ घालायचं, शेण उचलायचं आणि झाडून घ्यायचं. कधी स्वप्न तर विचार नव्हता केला ह्या सगळ्या गोष्टीचा, आणि आता ते करावं लागतंय मला. आता जावं लागून दुपारी परत शेतात.
मानसी,
राहुल, तू तू
अरे मला तुझी खूप आठवण येत होती.
माझ्यासाठी
हो.
छान आहे.
काय तू थोडे दिवस पण थांबली नाहीस, लग्न केलं.
घरच्यांचं प्रेशर खूप होतं माझ्यावरती, मला लग्न करावंच लागलं. आणि तसे घरच्यांच्या विरोधात जाऊन चालतं का? आणि तुला तर माहिती आहे माझा बाप कसा आहे.
माझा जीव सुद्धा लागत नाही तुझ्याशिवाय, माहिती का?
माझा तरी कुठं लागतो, मलाही तुझी खूप आठवण येते.
हा, खोटं नको बोलू, तू लग्न नसतं केलं मग.
अरे माझी मजबुरी होती म्हणून मी लग्न केलं.
खोटं बोलती.
काय खोटं नाही बोलत. आणि खरं तर तू का नाही आला मग? आपण गेलो असतो ना पळून.
अरे माझी पण मजबुरी होती ना,
आता काय करणार, झालंय माझं लग्न, झालंय मी कोणाची तरी बायको.
पण मैत्री म्हणून तर राहू ना आपण.
ते तर आपण आहोतच, सांगायची गरज नाही. आणि छान वाटलं तुला आज.
मानसी, कोण आहे?
हा मित्र
कोण आहे हा? इकडे काय करतोय ह्यो?
इथं त्याच्या शेजारी इकडे मित्र आहे ना, त्यांना भेटायला आले होते.
हा, कोण मित्र आहे तुझा इथं?
अरे माझा मित्र आहे गणेश, त्याच्याकडे आलो होतो.
मग हा
हा का?
हा,
गणेश त्याच्याकडे आले होते ते. मग तसंच ते मग मी दिसले त्यांना इथं काम करताना, दिसले मी काम कर
ठीक आहे, माझ्याकडे बघून बोल.
अहो माझी ओळख आहे त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे मी त्याच्याबरोबर बोलत होतो.
आले ते मग
तुला किती वेळा सांगितलं होतं मी?
कुठं कुठं काय?
हा, कुठं काय म्हणजे?
हा
त्या दिवशी काय सांगितलं होतं? फोनवर बोलत होती, आज इथं बोलते. मी ऐकलं नाही का?
फोनवरती थोडी हे होते, हे नव्हते.
मी आता इथं ऐकलंय. अरे तुला जीवापाड प्रेम केलं आणि तू असं करते का? हे फुल फुल कोण दिलंय? हा काय? अरे तू यासाठी जे नाही ते केलं. हे घर बंगला हे कोणाचं आहे? गाडी सगळं तू यासाठीच केलं ना. दम मामालाच फोन करून बोलवतो.
नाही नको, मम्मीला नको बोलू. ऐका ना तुम्ही.
हॅलो मामा, कुठं आहे? मामी तुम्ही ना पटकन घरी या. काय इथं आलं सांग, इथं या. आता आहे ना पार माझ्या डोक्यावरून गेलोय तो. तुला सांग नाही काय म्हणजे?
अहो भाऊ तसं नाही काय. अहो भाऊ तसं काहीच नाही, मी आलो होतो इथं गणेशकडं.
तू पळतोय कुठं? पळ नको, पळ नको इथं.
गणेशकडे आलो होतो, आमचं काही नाही, आमची पहिली मैत्री होती, बाकी काही नाही.
हा मग मामाला बोलावलेलं आहे, आता तुझ्याकडे बघतो. आणि तुमचं काय आहे?
मी मित्राकडे आलेलो आहे, मी चाललोय त्याच्याकडे.
तुला आहे ना आता घटस्फोट देऊन टाकतो, तुमचं तुम्ही बघा. होय सांभाळशील गेला.
अहो दादा, तुमची बायको आहे, मी कसं काय सांभाळू?
काय?
तुमचं लग्न झालेलं आहे, मी नाही सांभाळू शकत दादा.
काय काय म्हणतोय तो?
दादा मी जातो, मी येतो, तुम्ही काय असेल ते मिटून घ्या दादा.
तुझं तर प्रेम होतं ना रे माझ्यावर.
कळाला का काय होतं? अरे त्याच्या तुझ्यावर प्रेम नव्हतं, काय नव्हतं, तुझ्या शरीरावर आणि तुझ्या तुझी पैसे द्यायचे का त्याच्यावर त्याचं प्रेम होतं.
माफ करा मला, चुकलं माझं.
अरे तू यासाठी जीवाचं रान केलं, काही करायची तयारी होती आणि तू ह्याच्यावर प्रेम केलं.
आता मला पश्चाताप होतोय, मी त्याच्यावरती प्रेम केलं आणि तुमच्यासारख्या मुलाला मी नाकारलं. खरंच माफ करा मला, परत अशी चुकी नाही होणार.
तुला किती वेळा मी समजून सांगाय तर तू सुधारायचं हेच नाही, तुझा विचारच नाही.
खरंच यावेळेस मला खरंच माफ करा.
कळालं ना आता?
काय काय अक्षय, काय चाललं?
मी पण
काय फोन केला?
काय झालं?
अहो काय, अहो काय नाही, तिला काय थोडे नाही
का रडत ही पोरगी?
तिला काय झालं रडायला?
नाही, हे आपलं थोडं कामात आहे ना, हे होत होतं.
का हाणली तू?
सांग. नाही हल्लं नाही, विचार तिला. नाही जीव लावतो.
होय.
नाही
हानी नाही ना?
नाही बाबा.
नाही आपले
अहो तुम्हाला माहित नाही का तिला
आता आपली पोरगी जागा होय, मासा चांगला आहे मग तर का तू काय केलं?
राहुले भेटायला आलता काय?
हा
आलता काय त्यो?
होय अक्षय,
नाही आता जाऊ दे, ते झालं, मी सांगितलं तिला समजून.
म्हणजे आलता. अगं तू सुधारशील का नाहीच? आता लग्न झालंय तुझं, एवढं सोन्यासारखा नवरा असून त्या राहुल्यालाच भेटती का अजून तू?
नाही मी तिला सगळं समजून सांगितलं, तिची आली चुकी देण्यात आली मामा.
पुरीचं काय करावं ना, माझं तर डोकं आउट झालंय.
ही सगळी तुझी चुकी, तुझा लाड व्हावा त्यात एका रपाट्यात अशी नीट केली असती मी. नका हाणू, नका हाणू पोरीला.
पण तुम्ही बघायचं ना तिच्याकडं मग.
100 वेळा समजून सांगितलं होतं, पण तिला आता चुकी आली देण्यात, मी सांगितलं तिला व्यवस्थित. ती म्हणली ते आता हात जोडून माफी मागितली, म्हणली असं नाही होणार परत.
आणि अक्षय परत चुकली ना बिनधास्त रेटायची.
खरंच नाही होणार.
हा मी काहीच म्हणणार नाही.
बघितलं का?
आणि पाहू तिची मामी आली ना सांगतो, मग तिला झोडपून काढितो. हा काय?
बघितलं, ऐकलं का काय म्हणतात तुझे पप्पा?
हा तू लय नाटकं झाले आता.
पण या पुरीला एवढी अक्कल नसावं होय, एवढा सोन्यासारखा संसार सोडून त्या राहुल्याच्या मागे लागली भिकार चोटच्या.
हा
अरे एवढे घाई घाई, मला वाटलं काय पोरीचं दुःख होतंय, तुम्ही हाका मारतोय तर थांबले नाही. काय झाला प्रकार असा नेमका?
काय या पोरीचे लेस नखरे येत.
अरे मग ती पोरग परत इथे येत होतं काय बेटा बरं?
मग काय आता
नाही
अरे तुला अक्कल येईन का नाही आता नवरा?
अरे तू बोल ना, सांग ना खरं काय ती.
नाही नाही, तो आलता, मी सांगितलं समजून त्याला, दोनदा सांगितलं होतं, पण तरी पण तसंच चालू होत तिचं.
हिला धपाट्यात नीट करतो मी.
एवढा लाडला का पोरीचं लग्न झालेलं.
त्याला पैसे बी दिले काय काय तुला? हा हा
नाही
घरातलं काही दिलं नाही नी
अरे
नाही नाही काय नाही काय नाही नाही
ती एक तर भिकार चोरचा अख्ख्या दुनियाचा प्यायला पैसे घेतले असते हिच्याकून तिने.
नाही, ते झालं सगळं, मी तिने सांगितलं मला सगळं, तिची चुकी देण्यात आली आता.
अरे एवढा सोन्यासारखा नवरा.
तू झाकून ठेवू नको आताच, काय असेल ते.
चुकलं माझं, मी यापुढे खरंच नाही वागणार हो. तुमच्याशी प्रामाणिकपणे संसार करा.
बघा पोरगी अशी.
असंच मी तिला सांगितलं होतं, पण ती ऐकत नव्हती माझं. तिच्या आता तो नाही म्हणला का तो हिच्या चुकी देण्यात आली.
अरे एवढं गाडी, बंगला, घर दार सगळं असून
सगळं हेच आहे ना, सगळं हेच आहे.
आणि तुम्ही हिला समजून सांगा, नीट राहत नसलं तर हिला घेऊन जा तुमच्या इथं.
बस झाले, चूक मान्य केली ना तिने आता.
नाही ते तुम्ही तोंडा विचारा आता.
होय.
आता
नीट राहशील का बाई, नीट राहशील का आता तरी?
हा.
अरे येडे, दुसरा कोणी असताना
नसल नीट राहायचं, चल कॅनलला भरपूर पाणी आहे, तुला सोडतो कॅनलला.
चेअरमन, तुझी चूक लक्षात आली. अरे पोरग चांगलं म्हणून, नाही तर तुझं आतापर्यंत आहे ना
कवाच
हा.
खांडोळी केली असती एखाद्याने.
हा.
बरोबर आहे तुमचं.
एवढ्या चुका करून पोटात घेतल्या.
आम्हाला एक शब्द नाही कळून दिला.
अरे सात तुला त्याच्या पाया पडलं तरी कमी आहे.
चला
खरंच माफ करा मला.
नाही जाऊ दे, तिच्या आली चूक.
आता तिला जीव लाव.
हा.
चहा पाणी पाच का जाऊ इकडे.
जा चल कोंबडी काप, चहा पाणी काय कोंबडी काप कोंबडी.
चल मामाला त्यांना जेवण कर.
हा चला, चहा पाणी काय, जेवणच करा.
चला
हा,
हा चल.
चला आता.
कधी
तिचे नखरे.
हा.
आम्ही म्हणल्यावर काय बाबा हाणायला पाहिजे तू.
<laughs> बाबा.